सर्वांना मानाचा क्रांतिकारी सकाळचा जय भीम. आता आम्ही राजगीर सोडलेला आहे आणि आम्ही सकाळीच सोबत नाश्ता बनवून घेतलेला आहे आणि या रोडवर, पटना रोडवरती एक हॉटेल आहे, पुराणी झोपडी म्हणून. या हॉटेलवर आम्ही, या ढाब्यावर या ठिकाणी सर्वजण आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. आपण बघू शकताय. आणि नाश्ता करून, चहा वगैरे घेऊन आम्ही पटनाकडे प्रस्थान करून त्यानंतर वैशालीकडे आम्ही जाणार आहोत. तर आपण बघा, सर्वजण नाश्त्याला आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत.
नाश्ता घ्या, पोहे घ्या परत.
आमचे सहआयोजक आदरणीय जनार्दन सरदार गुरुजी सर्वांना नाश्ता वाटप करतायत.
नाही, चहा आहे ना, काळा चहा नाही देत बोलला तुम्ही. गोरा चहा. हा, तिथं प्यायचा. घ्या ना, घ्या, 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 बिंदास घ्या चहा. चहावाल्याला सांगितलेले. हो घ्या.
सर्वांसाठी या ठिकाणी कुल्लडमध्ये चहा, खूप सुंदर लागणारा चहा आहे, या ठिकाणी बनवत आहेत. हे हॉटेलचे मालक आहेत आणि यांना आम्ही विचारून या ठिकाणी नाश्त्याला थांबलेलो आहोत. आपण बघू शकता, सर्वजण आनंदामध्ये आणि खुश आहेत सर्वजण. खूप सुंदरशी व्यवस्था या धम्मसहलीमध्ये आदरणीय पुष्पाताई शेजुळे यांनी खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. आतापर्यंत कोणालाही काही त्रास झालेला नाही. जेवणसुद्धा स्वादिष्ट आणि सुंदर असं जेवण बनवणारा आचार्य आमच्यासोबत आहे. त्याचबरोबर राहण्याचे जे हॉटेल घेतलेले आहेत ते सुद्धा खूप छान हॉटेल आहेत. गरम पाणी आहे, आतमध्ये सुंदरसं असं उशी, गादी, ब्लँकेट सर्व काही एकदम सुसज्ज अशी हॉटेल्स शेजुळेताईंनी घेतलेले आहेत.